नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया शेवा शेगावचे निवासी गजानन महाराज. तर महाराष्ट्रातील शेगाव निवासी गजानन महाराज हे एक संत होते. गजानन महाराज यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा शेगावात माघ वद्य सप्तमी दिवशी अर्थातच शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी सर्वप्रथम प्रकट होते. तेवी तीस वर्षे वयोगटातील गजानन महाराज दिगंबरावस्थेमध्ये प्रथम दृष्टीस पडले होते. त्यामुळे माघ वद्य सप्तमीला गजानन महाराज यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गजानन महाराज प्रकट दिन तुम्ही गणगण गणात या सिद्ध मंत्राचा दिवशी अखंड जप करू शकता, पण त्याआधी या मंत्राचा नेमका अर्थ काय हे जाणून घेऊया. या मंत्राचा नीट अर्थ समजून घेऊन जयघोष केल्यास अधिक फायदेशीर ठरतो. गजानन महाराज प्रकट दिन गुरुवारी आल्याने अत्यंत शुभ मानले जात आहे. गजानन महाराजांचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्रांचा जप, विशेष पूजन लाभदायक आणि पुण्यफलदायी मानले जाते. मठात नित्यनियमाने गजानन महाराज मठात नित्यनियमाने भाविक जात आहेत आणि महाराजांचे दर्शन घेतात व गणगण गणात पोते या मंत्र या हा साधा मंत्र नसून तो सिद्ध मंत्रां या सिद्ध मंत्राचा जप करतात. तर गणगण गणात बोते गजानन महाराजांचा आवडत मंत्र आहे. या मंत्राचा नीट अर्थ समजून घेतला आणि त्यानंतर त्याचा यथाशक्ती जप केला तर अधिक चांगल्या पद्धतीने सेवा समजली जाते. माघवद्य सप्तमी म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी गजानन महाराज दिगंबर अवस्थेत शेगाव येथे लोकांच्या दृष्टीस पडले. त्यावेळी दे देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर गजानन महाराज उष्ट्या पत्रावळीतील शिती उचलून खात होते. गाई गुरांना पिण्यास ठेवलेल्या पा ठिकाणाचे पाणी पित असताना बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम गजानन महाराज दृष्टीस पडले. गण गण गणात बोते हा मंत्र गजानन महाराज अखंड उच्चारत होते. पुढे गण गण गणात बोते हाच सिद्ध मंत्र म्हणून समोर आला. एखादी सामान्य दिसणारी व्यक्ती एकी योगी पुरुष असू शकते याची जाणीव तत्कालीन नागरिकांना गजानन महाराज यांच्याकडे पाहून झाली. नागरिकांनी गजानन महाराज यांचा ध्यास घेतला. आपली दुःखे अडचणी सांगून त्यातून मार्ग दाखवा अशी त्यांना श्री या सिद्ध पुरुषाला विनंती करू लागले. तेव्हा गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एकच मंत्र दिला, तो म्हणजे गणगण गणात बोते. तर गणगण गणात बोते या मंत्राचा नेमका अर्थ काय? गणगण गणात बोते या मंत्रातील पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव. गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. प्रत्येकाने हृदयस्थ परमेश्वर बघायला शिका. तो केवळ तुमच्यातच नाही तर प्रत्येक जीवात्म्याच्या ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचे रूप पाहता आले तो कधीच वा कोणाशी वाईट वागणार नाही आणि स्वतःही वाईट कृत्य करण्यास धजावणार नाही. गजानन महाराजांच्या मंत्रानुसार गण गण गणात बोते अर्थात आत्मा आणि परमात्मा यांची भेट होणे ही जाणीव नित्य होत राहावी आणि भगवंत भेटीची आस लागावी म्हणून आपणही गजानन महाराजांच्या प्रगट दिनाचे औचित्य साधून यथाशक्ती या सिद्ध मंत्राचा जप केल्यास पुण्य नक्की मिळू शकते असे म्हटले जाते. तर भक्तांनो, ही माहिती अशी होती. जर तुम्हाला माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत येऊन पोहोचू शकेल. धन्यवाद. गण गण गणात बोते.